जय भीम सर्वांना. आज रामजी बाबा यांची जयंती आणि रामजी बाबांबद्दल आपल्याला बोलायचं झाल्यास तर रामजी बाबांचं एक खूप मोठं असं कर्तृत्व आहे, कार्यकर्तृत्व आहे. आणि रामजी बाबा जर नसते तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरसुद्धा आपल्याला लाभले नसते, हे एवढं मात्र खरं आहे. आणि रामजी बाबांचा जर आपण मागोवा घेतला, त्यांच्याबद्दल जर विचार केला तर आपल्याला असं दिसते की मालोजी सपकाळ यांची नोंद ब्रिटिश सरकारनं सिंहनाक म्हणून केलेली आहे आणि त्यांच्या तलवारीचं पाणी अनेक जे म्हणजे शत्रूंना त्यांनी पाजलेलं आहे. आणि एवढे ते शूरवीर असूनही त्यांनी आपल्या मुलांना तसंच शूरवीर केलं आणि त्याचप्रमाणे त्यांनी मुलांना घडवलं की आपल्या समाजाला आपण कधीही विसरता कामा नये. आपल्या समाजाचा आपण उद्धार केला पाहिजे. आपल्या समाजाचाच नव्हे तर संपूर्ण देशाचा मानवतेचा विचार आपल्या लेखणीतून, आपल्या विचारातून प्रगट झाला पाहिजे. अशी शिकवण मालोजीची रामजीबाबांना तर होतीच आणि रामजीबाबांनीसुद्धा तेवढीच शिकवण आत्मसात केली. आणि आपल्याला जे दिसत आहे, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचं जे युग दिसत आहे, जे प्रज्ञायुग दिसत आहे, दीपयुग दिसत आहे, ते म्हणजे आपल्याला रामजी बाबांच्याच प्रेरणेतून आपल्याला मिळालेले संविधान आहे असंही म्हटलं तरी पण ते वावंगे ठरणार नाही. आणि मालोजींचा जर आपण विचार केला तर 1857ची लढाईमध्ये मालोजीरावसुद्धा युद्ध लढलेले होते आणि ते इंग्रजासोबत लढलेले होते आणि त्यांनी इंग्रजांना आपला विजय त्यांनी मिळवून दिलेला होता. तर असं हे मालोजी आणि रामजी बाबांचं जीवन पाहिल्यानंतर आपल्याला असंही लक्षात येईल की रामजी बाबांनी स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढसुद्धा रोवली आहे. आणि ही सुद्धा त्यांनी आपल्याला जर याचा दाखला घ्यायचा असेल की महात्मा फुले आणि रामजीबाबा हे यांचं काय रिश्ता आहे, यांचं काय नातं आहे, तर सातारा जिल्ह्यामध्ये तेव्हा लष्करी एक कार्यालय होतं. त्या कार्यालयामध्ये इंग्रजकालीन त्याच्यावर नोंद केलेली आहे की रामजी बाबांना शिकवण्यासाठी, नॉर्मल स्कूलला शिकवण्यासाठी जे शिक्षक होते ते शिक्षक म्हणजे महात्मा फुले होत. आणि त्यांचीच प्रेरणा घेऊन त्यांनी स्त्री शिक्षणाची मुहूर्त पेढ रोवली असं आपल्याला दिसते. कारण त्यांना माहिती होतं की हे जे वर्ण आहेत, हे जे चार वर्ण आहेत, या चार वर्णापैकी एक खालचा जो वर्ण आहे शूद्र वर्ण आणि अतिशूद्र वर्ण आणि अंत्यज, तर यांना शिक्षणापासून वंचित केलेलं आहे. तर हे वंचिताचं शिक्षण, यांना जर शिक्षण दिलं तर हा वर्ग हा खूप म्हणजे प्रौढ आणि समंजस असा हा वर्ग, एकेकाळी हा खूप लढाऊ बाणा असलेला हा वर्ग हा पुढे चालून असा न्यायाधीष्ट होईल आणि याचीच त्यांना पुरेपूर शाश्वती होती. आणि म्हणूनच त्यांनी स्त्री शिक्षणाची मुहूर्त पेढसुद्धा रोवलेली आहे. आणि रामजी बाबा हे कबीरपंथी होते हे सर्वांनाच माहिती आहे. तर त्याचबरोबर जेव्हा रामजी बाबा महाविद्यालयीन म्हणजे कॉलेज त्यावेळी तिथं मॅट्रिकपर्यंतच आपल्याला त्यांचं शिक्षण दिसते, पुढेही त्यांचं शिक्षण आहेच. कारण तेव्हा जेव्हा ते शिक्षण घ्यायत होते तर ते सर्व निपुण होते. इंग्लिशमध्ये ते अव्वल दर्जाचे होते, गणितामध्ये तर त्यांचा हातखंडा होता आणि हस्तसमुद्रिक रेषा नावाचं एक ज्योतिष्य असते त्याच्यामध्ये ते निपुण झालेले होते. आणि एवढंच नव्हे तर त्यांना क्रिकेट, व्हॉलीबॉल, हॉकी हे जे खेळ असायचे या खेळांचे सुद्धा त्यांना पारितोषिक मिळालेले दिसतात. आणि आपल्याला असं पण म्हणजे असं पण आपल्याला आपल्या लक्षात येईल किंवा असं आपल्याला वाचण्यातसुद्धा येईल की मालोजीराव यांनासुद्धा 17 पारितोषिक इंग्रज सरकारकडून मिळालेले आहेत आणि हे सर्व ब्रिटिशच्या याच्यामध्ये त्यांनी ठेवलेले आहेत. एक आपल्याला हे जर पुरावा लागत असेल तर सूर्यकांत भगत नावांचे एक मोठे आचार्य होऊन गेलेले आहेत, त्यांचं रामजी नावाचं पुस्तक आहे, त्यामध्ये तुम्हाला याचा सर्व उजाळा मिळणार आहे, याचा दाखला मिळणार आहे, याचे संदर्भसुद्धा मिळणार आहेत. तर आपण कसं वाचन संस्कृती आपली वाढवावी लागेल आणि आपल्याला वाचन संस्कृतीमधून आपल्याला रामजी असे टिपून घ्यावं लागतील की रामजी बाबा त्या काळामध्ये किती हुशार आणि किती कर्तबगारी होते की त्यांच्या जीवनामध्ये अनेक संकट आले, अनेक स्थलांतरे आले, पण ते कधीही डगमगले नाही आणि डगमगूनही सुद्धा त्यांना आपल्या इच्छितस्थळी जाण्याचं ध्येय त्यांना आपल्या शिक्षणानं, आपल्या कष्टानं आणि आपल्या जाणीवांनं दिलेलं आहे असं या ठिकाणी आपल्याला सांगता येईल. 1848मध्ये हिंदुस्थानाचे आणि ब्रिटिश सरकार व अफगाणिस्तान सरकार यांच्यामध्ये घनघोर युद्ध झाले होते आणि त्या युद्धामध्ये ब्रिटिश सरकारच्या इकडून रामजी बाबा हे लढत होते. तर ब्रिटिश सरकारला विजय मिळवण्यासाठी या भारतातील अनेक लोकांनी म्हणजे युद्धामध्ये सहभाग घेतलेला होता आणि त्याचं प्रशिक्षण देण्याचं जे काम होतं, सैनिकी लोकांना प्रशिक्षण देण्याचं काम होतं, तर ते काम आपल्याला रामजी बाबांनी केलेलं आहे. आणि त्यांनी कोणत्या कोणत्याला केलेलं आहे, तर 6वी, 15वी आणि 18वी पलटण फोर्थ रायफल फर्स्ट अशा याला पलटणला त्यांनी हे केलं. आणि त्याच्यामध्ये 80% हे महार सैनिक असायचे. आणि असंच याच्यामध्ये आपल्याला दिसतं की रामजी बाबांनी शाळेची शिकवणसुद्धा घरापासून दारापर्यंत नेली, दारापासून देशापर्यंत नेली, देशापासून विदेशातसुद्धा नेलेली आहे. आणि एवढंच नव्हे तर रामजी बाबांनी समाजातील अनेक अनिष्ट रूढींना, अनेक अनिष्ट रूढी असायच्या, त्या अनेक रूढींना त्यांनी लगाव घातला आणि ह्या रूढी बंद करण्यासाठी सुद्धा त्यांनी इंग्रज सरकारांना आव्हान केलं होतं आणि त्यांनीसुद्धा त्याच्यामध्ये सहभाग नोंदवलेला होता. आपल्याला असं दिसते की ज्या ज्या काळामध्ये म्हणजे म्हणजे इंग्रजांच्या काळामध्ये महार लोकांचा म्हणजे शूद्र लोकांचा जास्त भरणा असायचा, अशी पलटणच बंद करण्यात आली होती. आणि अशी पलटण का बंद करण्यात आली होती? कारण त्यांचं राहणीमान, त्यांचं बोलणं, त्यांचा अभ्यास, त्यांची सगळ्या चालीरीती ह्या सगळ्या बदललेल्या होत्या आणि हे या विषमतावादी लोकांना मान्य नव्हतं. आणि मग त्यांनी काय केलं की ते पलटणच आहे ना, ते बंद करण्यासाठी एक म्हणजे हे लॉर्ड किचनर नावाचे हिंदुस्थानाचे सरसेनापती आले होते त्या काळामध्ये. तर त्यांना सांगण्यात आलं होतं की या या सैन्य लोकांची, या सैनिकांची आपल्याला पूर्ण दुसऱ्यांदा चांगली मांडणी करायची आहे, दुसऱ्यांदासुद्धा आपल्याला हे यांचं समतोल ठेवायचं आहे. आणि अशासाठी जेव्हा ते लॉर्ड किचनर येतात तर तेव्हा जे विषमतावादी लोक आहात ते सांगतात त्यांना की तुम्हाला जर या देशामध्ये राज्य करायचं असेल तर आम्हाला आमच्यानुसार राज्य करण्यासाठी आम्ही तुम्हाला सांगू, आम्हाला आमचं वर्चस्व पाहिजे, आम्हाला आमचं जे हे बहुजन आहे ते शूद्रादी शूद्र लोक आहेत, यांना नोकरी पेशा नको, यांनी जसं आम्ही सांगायचं तसं राहिलं पाहिजे, जर तुम्हाला हे मान्य असेल तरच तुम्ही याच्यामध्ये राज्य करू शकता. म्हणून जितके महार असतील त्या महार लोकांना तुम्ही जितके म्हणजे त्या काळामध्ये किती लोकं होते, आपणच नाही नुसतं महारच लोकं नसतात किंवा शूद्र म्हणजे महारच नाही किंवा बुद्ध पण नाही, तर त्याच्यामध्ये गुरखा, जाट, शीख, पंजाबी, मराठा, चांभार, म्हणजे वडार, तेली, माळी, कुणबी असे जे सगळे स्तरावरले जे लोकं आहेत या लोकांना काढण्याचा त्यांनी एक मिशनच तयार केलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी 1891मध्ये जेव्हा लॉर्ड किचनर नावाचं जे एक सरसेनापतीचं आगमन झालं, तेव्हा त्यांनी हा सैनिक असतील ते त्या लोकांना काढण्याचा प्रयत्न केला. आणि जेव्हा हे रामजीबाबांना समजलं, तेव्हा रामजीबाबांनी याची नोंद मोठ्या अधिकाराकडे केली. तर त्या नोंदीचं अनुशासन करण्यासाठी त्यांनी जे कागदपत्र तयार केले होते, ते कागदपत्र घेऊन ते न्यायमूर्ती रानडेकडे गेले. आणि न्यायमूर्ती रानडेंनी जेव्हा रामजीबाबांचं हे सर्व सर्टिफिकेट आणि वरिष्ठ अधिकाराकडे पाठवण्याचा जो कच्चा अर्ज असतो, मसुदा असतो, तो मसुदा त्यांनी जेव्हा पाहिला तेव्हा तेव्हा अवाक झाले की बा हे जे आपण लोक म्हणतो की यांना शिक्षणाचा अधिकार काय मिळावा, यांना तर शिक्षणाचे गंध नाही आहे, पण हे लोक तर म्हणजे कितीतरी पुढे आहेत आणि आपण किती मागे आहोत, याची त्यांना लाज वाटली. यांचे त्यांना वाईट वाटलं की खरंच आपण यांच्यासाठी काहीसुद्धा करू शकत नाही. तेव्हा त्यांनी म्हटलं की रामजी, की तुम्ही हे जे लिहिलं हे अगदी परफेक्ट बरोबर आहे. आणि जेव्हा त्यांच्या बाबा रामजी बाबांच्या सोबत गोपाळराव वलंगकर हे सुद्धा होते आणि त्या दोघांनी मग तो अर्ज मोठ्या अधिकाऱ्यांकडे दाखवला की आम्ही इतके लढाऊ लोक असून तरीही आमची का बरं तुम्ही या पलटणमधून आमची कमी करता किंवा आम्हाला तुम्ही नोकरीवरून काढून टाकता, याचा आम्हाला दाखला द्या. जर चातुर्वर्ण महान मानत असणार तर आम्ही माणसांनी तुमचा जो समाज आहे, तुमचा जो विचार आहे की माणसाला माणसासारखे जगू द्या, तर मग आम्ही कुठं जायचं, अशा प्रकारचा जो युक्तिवाद त्यांनी केला, त्या युक्तिवादानं सुद्धा त्या लोकांना नमतं घ्यावं लागलं आणि जो भरतीचा जो काळ आहे तो वाढवण्यात आला. तर या ठिकाणी आपल्याला रामजी बाबांचं यशस्वी होणं किती खरं दिसते की त्या काळामध्ये सुद्धा लढा त्यांनी दिला होता. तर अशाच ठिकाणी आपल्याला अशा वेळेस आपल्या रामजी बाबा म्हणजे नुसतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुस्तक देण्यापर्यंत किंवा त्यांनी नोकरी केली इतक्यापर्यंत नाही, तर त्यांनी समाजाभिमुख काम केलेलं आहे. त्यांनी सर्वकष असं काम केलेलं आहे. त्यांनी आपली विचारांची सृजनशीलता वाढवून सृजनता निर्माण केलेली आहे. ते एवढं सारं त्यांचं काम असल्यानंतरही सुद्धा आज आपल्याला रामजी बाबांची ओळख व्हावी यासाठी आपण वाचन करावं. आणि आजच्या दिवशी रामजी बाबांना मी अभिवादन करते. आणि रामजी बाबांचा जो स्वभाव होता तो हा कबीरपंथी आणि अभंग आणि त्यांचा निरूपण करणं हे जरी असलं तरी त्यातूनच ते समाजाला एकत्रित करायचे. संपूर्ण समाजाला कधी मध्ये एकत्र करायचे आणि एकत्र केल्यानंतर त्यांना जेवणाचं निमंत्रण द्यायचे आणि जेवणाचं निमंत्रणसाठी भीमाबाई एकट्याच 100-100 लोकांचा स्वयंपाक करायची आणि ते किती आनंदानं. आणि भीमाबाई एवढी श्रीमंताची लेक होती की त्या काळामध्ये भीमाईचे सातही चुलते सुभेदार होते. त्यांचे वडील धर्माजी मुरबाडकर, हे मुरबाडकर गाव आपल्याला पनवेलच्या जवळ मिळणार आहे. तर असे त्यांचं लहानपासून जीवन अगदी ऐशोआरामात एखाद्या राजासारखी, राजकुमारीसारखी जगणे, राजकुमारसारखी असलेली ही भीमाबाई जेव्हा रामजीच्या घरामध्ये येते तेव्हा ती आपल्या सुखाचा जो लहानपणचा सोहळा आहे ती आपल्या आईवडिलांकडेच ठेवते आणि आपल्या पतीसोबत जेव्हा संसार करते तेव्हा ती स्वाभिमानानिष्ठ असते. ती आपल्या उठसूट आपल्या पतीचं घराणं सांगत नाही की माझ्या घरी असं, की माझ्या घरी तसं होतं, माझं लहानपण असं गेलं, की आपल्या पतीला कोणत्याही प्रकारचं, हां, फक्त एक आहे की भीमाबाईला केव्हाही म्हणजे असं टोचून बोललेलं आवडत नसे. ती म्हणायची फक्त तुम्ही काम घ्या आणि काम घेताना तुम्ही माझ्यातली चुका काढा आणि जर माझ्यामध्ये चुका असल्या तरच तुम्ही बोला, असं आपल्याला भीमाईच्या गुणातून दिसते. भीमाईचे गुण एवढे निपुण होते, स्वयंपाकामध्ये निपुण होती. तिच्या कपड्यांच्या घड्या पाहण्यासाठी शेजारच्या बाया यायच्या, म्हणजे किती विलक्षण असेल ते घड्या. आणि त्यांच्या हातचा स्वयंपाक चाखण्यासाठी आजूबाजू लोक खूप आनंदानं येत असत. आणि रामजी बाबांनी कधीही भीमाबाईला दुखवलं नाही किंवा कोणत्याही अवहेलना केली नाही. दोघांच्या संसारानं, दोघांच्या विचारानं त्यांचा संसार होत असे. आणि आपल्या भारतावर एकदा पुण्यामध्येच जेव्हा प्लेगची साथ आली होती, त्या प्लेगच्या साथीमध्ये सुद्धा सावित्रीसारखाच वसा आपल्याला भीमाईनं चालवलेला दिसते. पण एवढं खरं की जेव्हा तो इतिहास निघतो तेव्हा आपला कुठंतरी इतिहास मागं राहिल्यासारखा होतो आणि त्या इतिहासाला उजळणी देण्याचं कामसुद्धा हे वाचनामधूनच होत असते. आणि म्हणून हे जे दापोलीचं जे गाव आहे, म्हणजे आपल्याला मालोजींचं गाव जर पाहायचं असेल तर आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये खेड तालुक्यात मंडणगडच्या उत्तरेस 16 किलोमीटरावर अंबावडे गाव आहे. आणि त्या अंबावडे गावामध्ये मालोजी राहत असत, पण ते कधी गावामध्ये राहिले नाही. पण त्यांची 3.5 की 4 एकर जमीन आजही त्यांच्या नावानं सुद्धा त्या मंडणगडला आहे, असं या ठिकाणी आपल्याला सांगता येतं. तर रामजी बाबा आणि भीमाईचं हे अतिशय सुंदर असं नातं आणि दुःखातून सुखाचा संसार करण्याचं जे जे टॉनिक आहे, जे उत्साह आहे की त्या दोघांनी कधीही दुःखाचा बाऊ केला नाही. त्यांनी अनेक संकटं असे आनंदानं झेललेत आणि अनेक संकटावर मात केली. आणि हेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अगदी जवळून पाहिलं आणि त्यांना समजायचं की दुःख हे त्याची परीक्षा घेते जो त्या दुःखामध्ये यशस्वी होतो. म्हणून दुःखाचं रडगाणं न करता त्या परीक्षेमध्ये उतरण्यासाठी आपल्याला नेमका कोणता अभ्यास करायचा आहे हे आपल्याला दुःख सांगत असते आणि या दुःखातून जाण्यासाठी सुद्धा दुःखच मार्ग आपल्याला दाखवत असते. आणि म्हणून दुःखाचा कधीही बाऊ करू नये. दुःखासोबत आपण असं लढलं पाहिजे जसं आपण परीक्षा देत आहोत, असं आपल्याला रामजी बाबांच्या जीवनातून कळते. आणि हेच रामजी आणि भीमाईचं जीवन हे पाहताना आपल्याला खरंच असं वाटते की रामजी बाबांनी जे काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शिकवलेलं असेल, जे काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सांगितलं असेल, जे काही त्यांनी पाहिलं असेल, त्यातूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनाची जडणघडण झाली हे असं आपल्याला दिसते. आणि आजच्या दिवशी मी रामजी बाबांना आणि त्यांच्या कार्याला खूप असं नमन करते की खरंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरना जर घडवलं, जर रामजी तयार झाले तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तयार होतीलच. म्हणून आपल्या समाजामध्ये आधी रामजी तयार होणं आहे, नंतर बाबा, नंतर आंबेडकर तयार होतील असं मला या ठिकाणी म्हणावंसं वाटते. धन्यवाद. आपण सर्वांनी ऐकून घेतलं याबद्दल सर्वांचे धन्यवाद. जय भीम.
हे चॅनल सबस्क्राईब करावं. खाली बेल बटन आहे, त्याला टिक करावं. बेल बटन पुश केलं, दाबलं की ते सबस्क्राईब होतं. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करावं, कॉमेंट्स पण करावे आपले. आणि हे विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत जावे यासाठी आपण ते शेअर करावा व्हिडिओ. तसेच या चॅनलवरून विविध विचारवंतांचे विचार, चर्चा आपण प्रसारित करत असतो. आपलेही काही विचार असतील तर पाठवा, ते चॅनलवरून प्रसारित करू आणि सर्वांपर्यंत ते विचार गेले पाहिजेत म्हणून आपण सबस्क्राईब करावं, म्हणजे जेणेकरून नवीन व्हिडिओ बनवला की आपल्याला त्याचं नोटिफिकेशन येईल. आजपर्यंत या चॅनलवरून 160पेक्षा जास्त विचार, व्हिडिओ प्रसारित करण्यात आले, तर सबस्क्राईब करा.